सोशल मीडियावर अनेक प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ मजेशीर असतात तर काही व्हिडिओ थक्क करणारे असतात. काही व्हिडिओ पाहून पोट धरून हसायला येतं तर काही व्हिडिओ पाहून अंगावर काटा येतो. कधी कोणी डान्स करताना दिसतात तर कधी कोणी गाणी म्हणताना दिसतात. काही लोक त्यांना अवगत असलेली कला सादर करताना दिसतात तर काही लोक त्यांच्या प्राणी पक्ष्यांविषयी प्रेम व्यक्त करताना दिसतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती एका विक्रेत्यांकडून पक्षी विकत घेत तेच पक्षी आकाशात उडवताना दिसतोय. यामुळे पिंजऱ्यात अडकलेल्या पक्ष्यांची सुटका होते. माणुसकी दाखवणारा हा व्हिडिओ सध्या चांगला चर्चेत आलाय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक व्यक्ती चारचाकी गाडीत बसलाय. एक विक्रेता एक पिंजरा घेऊन त्याच्याकडे येतो. या पिंजऱ्यात अनेक पक्षी दिसतात. तेव्हा गाडीत बसलेली व्यक्ती त्या विक्रेत्याकडून हे सर्व पक्षी विकत घेतो. व्हिडिओ तुम्हाला दिसेल की विक्रेता त्या माणसाच्या हातात एक एक पक्षी देतो आणि तो माणूस प्रत्येक पक्षी आकाशात उडवताना दिसतोय. व्हिडिओ पाहून तुम्ही थक्क व्हाल. विक्रेता सुद्धा त्याला काही म्हणत नाही. एका इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, तरुणाने सुटका करण्यासाठी पक्षी खरेदी केले. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्यात. एका युजरने लिहिलंय, कोणीही एवढं श्रीमंत व्हावं. तर एका युजरने लिहिलंय, खूप छान काम केलं भावा. आणखी एका युजरने लिहिलंय, पक्षी खुल्या आकाशात छान दिसतात. अनेक युजर्सनी या व्यक्तीवर कौतुकाचा वर्षाव केलाय.